जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारातील रस्त्यांवर पोलिसांच्या आधुनिक नजरा, स्मार्ट ई बिट सिस्टीम मुळे पेट्रोलिंग होणार प्रभावी, सातशे तेरा ठिकाणे केले निश्चित, घरफोड्यांवर येणार पोलिसांचे नियंत्रण. नंदुरबार शहरात वाढत्या घरफोड्यांसह कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रभावी पाऊल उचलण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून स्मार्ट ई बिट सिस्टीम पेट्रोलिंगला सुरुवात करण्यात आली आहे. आधुनिक पद्धतीने पेट्रोलिंग होणार असल्याने पारदर्शकता येणार आहे. जिल्हाभरात यासाठी सातशे तेरा ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत. ई प्रणाली सुरू केल्यामुळे पोलिसांचे पेट्रोलिंग आणखीनच प्रभावी होणार असून यामुळे गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे देखील सोपे होणार असल्याचा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यासह शहरात वाढत्या घरफोड्यांवर नियंत्रण मिळविण्यासाठी आणि पोलीस दलाच्या वतीने करण्यात येणारी पेट्रोलिंग आणखी प्रभावी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्यातंर्गत पेट्रोलिंग अंमलदारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्मार्ट ई बिट सिस्टीम सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी जिल्ह्यात सातशे तेरा ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत. पेट्रोलिंग करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या प्रणालीच्या माध्यमातून नेमके कोणत्या स्थळांना भेट द्यायची आहे हे कळणार आहे. तसेच प्रत्येक स्थळासाठी दहा मिनिटे थांबणे बंधनकारक असणार आहे. शहरातील संवेदनशील ठिकाणांसह बँक, एटीएम, सराफा बाजार, बाजारपेठ यासह महत्त्वाच्या ठिकाणांचा समावेश करण्यात आला आहे. याबाबत सर्व अंमलदारांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. या प्रणालीतंर्गत प्रत्येक बीट मार्शलकडे मोबाईल डिव्हाइस देण्यात आले आहेत. त्या माध्यमातून त्यांची प्रत्येक हालचाल पोलीस नियंत्रण कक्षाकडून थेट ट्रॅक करता येणार आहे. कोणत्या भागात किती वेळ गस्त घातली गेली, कोण कोणत्या ठिकाणी थांबले, कोणाशी संवाद साधला अशी माहिती डाटा स्वरूपात साठविली जाणार आहे. Smart e beat system smart e beat system एक मोबाईल ॲप आधारित प्रणाली असून याद्वारे बीटवरील पोलीस अधिकारी ठराविक वेळेनुसार आपली उपस्थिती नोंदवितात. त्यांचे लोकेशन, गस्त करण्याची वेळ, नागरिकांशी संवाद, संवेदनशील ठिकाणांवरील हजेरी आदी माहिती या प्रणालीत नोंदविली जाते. यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रत्येक बीटवर काय कार्यवाही होते याचा थेट आढावा घेता येतो. त्याचप्रमाणे यात पेट्रोलिंग करणाऱ्या कर्मचाऱ्याची कामगिरी देखील समजते. एखाद्याने दुर्लक्ष केल्यास त्याची जबाबदारी निश्चित करता येते. एखाद्या वसाहतीतील एखादे घर बंद असेल किंवा घरमालक बाहेरगावी जात असतील तर अशा ठिकाणाला तात्पुरत्या स्वरूपात यामध्ये समाविष्ट करता येणार आहे. यामुळे त्या भागात पेट्रोलिंग करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या घरापर्यंत भेट देता येणार आहे. यामुळे घरफोड्यांवर नियंत्रण आणण्यास मदत होणार आहे.
स्मार्ट ई बीट सिस्टीममुळे गस्त अधिक नियोजनबद्ध आणि पारदर्शक बनते. पेट्रोलिंगवरील कर्मचारी हलगर्जीपणा करू शकत नाही, कारण सर्व हालचाली ट्रॅक होतात, नागरिकांच्या तक्रारी वेळीच नोंदविल्या जातात व कारवाई शक्य होते. संवेदनशील भागात विशेष लक्ष ठेवता येते. तसेच बंद घरे, वर्दळ नसलेले भाग आणि रात्रीच्या वेळेतील हालचालींवर विशेष लक्ष ठेवता येईल. पोलिसांची कार्यक्षमता वाढेल आणि गुन्हेगारीवर नियंत्रण येईल. यामुळे जनतेचा पोलिसांवरील विश्वास वाढणार आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. अ, सर्व नागरिकांना सूचित करू इच्छितो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण अ, मागचे एक आठवड्यापासून smart E beat patrolling system हा कार्यान्वित केलेले आहे. यामध्ये आपण नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे सातशेपेक्षा अधिक संवेदनशील ठिकाण, ज्यामध्ये अ, धार्मिक स्थळ, A T M, banks, market, schools असे पॉईंट आयडेंटिफाय करून त्यांना जिओ टॅग केलेले आहे. आणि या सर्व पॉईंटला त्या त्या पोलीस स्टेशनचे जे अधिकारी अंमलदार आहे ते चोवीस तासाची शिफ्टमध्ये डे आणि नाईटमध्ये ते भेट देणार आहे. आणि त्यामध्ये एक ॲपच्या माध्यमातून त्यांना त्या पॉईंटला जाऊन तिथे आपली अटेंडन्स देणे आणि तिथे पोहोचल्यानंतर काही ठराविक वेळ तिथे थांबणे हे अपेक्षित आहे. आणि प्रत्येक अंमलदारांना कोणकोणती पॉईंट व्हिजिट करायची आहे हा ठरलेला आहे. आणि प्रत्येक दिवशी त्या त्या भागामध्ये कोणत्या अंमलदारांनी किती पॉईंट व्हिजिट केली, किती पॉईंट त्यांनी व्हिजिट नाही केली याचा तत्काल त्याच दिवशी आढावा प्रभारी अधिकारीकडून आणि वरिष्ठ अधिकारीकडून घेण्यात येईल. आणि त्यामध्ये पेट्रोलिंगच्या जे काही विजिबिलिटी आहे ते नक्की वाढेल आणि ज्यांनी पेट्रोलिंगमध्ये चुका केल्या त्यांच्यावर आपल्याला जबाबदारी धरण्यात येते. या सिस्टममध्ये एक नवीन अजून एक फीचर आहे, ज्यामध्ये ज्या निवासस्थान कुलूप लावण्यात आले आहे किंवा त्या घराचे जे ओनर्स आहे ते काही तात्कालीन काल कारणाकरिता कुठेतरी बाहेर पडले आणि त्यांचं घर लॉक्ड असेल तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला विनंती करावा की त्यांची त्यांची जे काही घर आहे त्यांना मॉनिटर करण्यासाठी. तर या ॲपच्या माध्यमातून आपल्याला त्या त्या घराकडे भेट देता येईल आणि त्याला त्या सिस्टममध्ये तात्काल तात्पुरता ॲड करता येईल आणि पोलिसांनी तिथे भेट दिली याबाबत एस एम एस अलर्टद्वारा संबंधित जे नागरिक आहे आणि घरमालक आहे त्यांना पाठवता येईल. तर माझी सर्व नागरिकांना विनंती राहील की आपण या सिस्टमला अजून <clears throat> अजून त्याला बळ देण्यासाठी आपापल्या एरियामध्ये पेट्रोलिंग होत नसेल किंवा आपापल्या एरियामध्ये आपल्याला पेट्रोलिंगची गरज असा भासत असेल तर नक्की त्या एरियाचे डिटेल्स संबंधित प्रभारी अधिकारी यांना किंवा जे सर्व वरिष्ठ अधिकारी यांचे नाव नंबर आहे त्यांना आपण संपर्क करू शकतात. त्याचबरोबर ज्या घरचे लोक हॉलिडे किंवा इतर कारणाने बाहेर पडत असेल तर लॉक्ड होम फीचरची आपण नक्की त्याचा फायदा घ्या.